चांदीचा दर आता लाखाच्या घरात पोहोचलाय. इलेक्ट्रिक वाहनं, सोलर उपकरणं आणि जागतिक घडामोडींमुळे चांदीच्या किमतीनं सर्वकालीन उच्चांक गाठलाय. काही वर्षात खणींमधून चांदी मिळवणं अवघड झाल्यामुळं उत्पादनही कमी झालंय. त्यामुळं पुढच्या काही महिन्यात ही किंमत 1.25 लाखही ओलांडू शकते, असा अंदाज सध्या वर्तवला जातोय. चांदीचा लखलखाट सध्या अक्षरशः आंतरराष्ट्रीय बाजारात दिसून येतोय. इलेक्ट्रिक वाहनं, सोलर पॅनल्स आणि वैद्यकीय उपकरणांमध्ये चांदीचा वापर मोठ्या प्रमाणात वाढल्यानं चांदीची मागणी प्रचंड प्रमाणात वाढली आहे. या उलट खणींमधून होणारा चांदीचा पुरवठा मात्र सतत घटत असल्यानं चांदीचा दर सध्या प्रति किलो 1 लाखाच्या आसपास पोहोचलाय. जगभरातील EV उद्योग, सौर ऊर्जा उपकरणं तसंच मेडिकल तंत्रज्ञान क्षेत्रात चांदीची मागणी झपाट्यानं वाढतीये. चांदी हा उत्कृष्ट विद्युतवाहक असल्यामुळं ही मागणी अजूनही वाढणार असा अंदाज वर्तवला जातोय. 2023 साली चांदीची जागतिक मागणी 11% वाढून 20,353 टनांवर गेली, तर बाजारात मात्र 7,513 टन चांदीचा तुटवडा नोंदवला गेला. इतकंच नव्हे तर गेल्या काही वर्षात खणींमधून चांदी मिळवणं अवघड झाल्यामुळं उत्पादनही कमी झालंय. यामुळं खाणीतून चांदी मिळवण्याचा खर्च वाढलाय आणि दरवाढ अधिक तीव्र झाली आहे. तज्ज्ञांच्या मते जर हीच परिस्थिती कायम राहिली तर पुढच्या वर्षभरात चांदीचा दर प्रति किलो 1.25 लाख रुपयांपेक्षा जास्त होऊ शकतो. या दरवाढीमागे जागतिक अस्थिरताही एक मोठा घटक ठरतोय. इस्रायल हमास युद्ध, रशिया युक्रेन संघर्ष, भारत पाकिस्तान तणाव यामुळं अनेक देश सोने आणि चांदीसारख्या सुरक्षित गुंतवणुकीकडे वळतायत. त्यामुळेही चांदीच्या दरात वाढ होत असल्याचं आर्थिक तज्ज्ञांचं निरीक्षण आहे. एकूणच मागणीच्या तुलनेत कमी पुरवठा, औद्योगिक वापरवाढ आणि जागतिक तणावपूर्ण वातावरण यामुळे चांदीच्या किमतींमध्ये पुन्हा एकदा ऐतिहासिक उसळी पाहायला मिळतेय.